त्याचा अधिकार आहे तर केला तर दुसऱ्याच्या कोणाची दार नाही ग, तरी पण जीवनात कधी गवम नाही थोडस.
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बाबा,
दुखाच्या
भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना महाराष्ट्रात छप्पन वर्षे भ्रमण केलं. अठ्ठेचाळीस वर्षे त्यांनी जीवांना ज्ञान सांगितलं नाही, पण शेवटच्या आठ वर्षात त्यांनी जीवाला ज्ञान सांगितलं आणि ते बी वचनातून सांगितलं. ते म्हणले जे जैसे असे तैसे ते जाणीजे ते ज्ञान. जे जसं आहे ते तसं जाणणं, समजणं, नाही तर मग दोरीला साप समजणं, सापाला दोरी समजणं हे ज्ञान नाही. दोरीला माहीत नाही बाबा मला काय आहे ती दोरी, तर याला अज्ञान म्हणतात. पण ज्याला सापाला दोरीला साप समजणं तर हे अन्यथा ज्ञान आहे. तर तसं आपल्याला अज्ञान असलं तर चालेल, अज्ञानी माणूस चांगला, परंतु अन्यथा ज्ञानी माणूस फार वाईट. तर हे अन्यथा ज्ञान आपल्यापाशी नसायला पाहिजे. अज्ञान असलं तर चालतंय, ज्ञान असलं तर फारच चांगलं, परंतु अन्यथा ज्ञान आपल्याजवळ असणं म्हणजे आपल्याला धोक्याचं आहे. आपण एखाद्या दोरीला साप समजलो तर आणि सापाला दोरी समजलो आणि त्याला जर हात लावला तर आपल्याला काय अनर्थ होईल हे तुम्हाला माहिती आहे. तर माझ्या भाऊ, श्रीकृष्ण महाराजांना चौथ्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की चातुर्वर्ण्यम माया सृष्टम गुण कर्म विभागशा तस्य कर्तारमपि माम विद्य कर्तारमवे. तर चार पदार्थ म्हणजे मी चार वर्ण तयार केले, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. तर जो ज्ञानी आहे तो ब्राह्मण, क्षत्रिय जो म्हणजे क कर्म करतो तो देशाचं रक्षण करतो तो क्षत्रिय, वैश्य जो गाई पाळतो शेती करतो तो वैश्य आहे, आणि जो सगळ्याची सेवा करतो तो शूद्र आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे चार वर्ण तयार केले, पण कसे केले? गुण कर्म विभागशः आणि तस्य कर्तारमपि माम विद्या कर्तारमव्ययम. त्याचा मी कर्ता बी आहे आणि अकर्ता बी आहे, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं. तर इथं आपल्याला आपण ब्राह्मण कोण आहे, तर आपण कोणाला बी ब्राह्मण समजतो. तसे ब्राह्मण म्हणजे ज्याला ज्ञान आहे, ज्याला चार वेदाचं ज्ञान आहे, ब्रह्मवेत्ता ज्याला ब्रह्म ब्रह्मज्ञान आहे, ब जो ब्रह्म आहे परमेश्वर, परमेश्वराचं एक अंग आहे ब्रह्म, आणि त्या ब्रह्माची ज्याला माहिती आहे, ब्रह्माचं ज्याला ज्ञान आहे त्याला ब्रह्मवेत्ता म्हणतात, त्यालाच ब्राह्मण म्हणतात.
पण आपण कोणालाही ब्राह्मण समजितो तर ब्राह्मणाचं श्रीकृष्ण महाराजांना अठराव्या अध्यायामध्ये सांगितलं आहे की ब्राह्मणाचं कार्य काय, काय करतो ब्राह्मण आणि ते कोणाला ब्राह्मण समजावं. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना काय म्हणले ते, शमो दम तपसोच शांतिरार्जवमेवच ज्ञान विज्ञान मास्तिकम ब्रह्मकर्म समाज. शमो म्हणजे इंद्रियाचं दमन, मनाचं दमन, शमो दम तप करणे, तप क शांती ठेवणे, आर्जव ठेवणे, शांती रार्जवमेवचे ज्ञान असणं, त्याच्याजवळ विज्ञान असणं, ज्ञान विज्ञान मास्तिक्यम आस्तिक्य भाव पाहिजे आणि ज्ञान ज्ञान मास्तिक्यम हे एवढे ब्रह्माचे ब्राह्मणाचे कर्म आहेत. आणि याच्यात जर तो ब्राह्मण नसन सापडत, याच्यात जर तो माणूस बसत नसन आणि त्या लोकाला तुम्ही ब्राह्मण समजत असताना तर ती चुकीची गोष्ट आहे. आपण नंतर नंतर काय झालं, अगोदर हे चार वर्ण तयार केले होते श्रीकृष्ण महाराजानं देवानं हे द्वापार युगामध्ये, पण नंतर त्या जे वर्ण येतं क्षत्रिय एक वेगळाच वर्ण झाला, म्हणजे ती जातीत रूपांतर झालं त्याचं, ब्राह्मणाचं जातीत रूपांतर झालं, श ब्राह्मण क्षत्रियाचं जातीत रूपांतर झालं. वैश्य म्हणजे जो वैश्य समाज, तो वैश्य समाज हा वेगळाच समाज निर्माण झाला, त्याचं जातीत रूपांतर झालं. शूद्र म्हणजे ते खालचे लोक, तर त्याचं देखील म्हणजे जातीत रूपांतर झालं. पण हे श्रीकृष्ण महाराजाला मान्य नाही. स श्रीकृष्ण महाराजाला सगळे लोक समान आहेत. ते ते म्हणतात काय म्हणले ते, आत्मोपेन सर्वत्र समम पश्यति अर्जुन सुखम वायोदेव दुःखम सहयोगी परमोमत. जो माणूस सगळ्याला आपल्या ज जसं आत्म्याला दुःख होते तसं दुसऱ्याच्या बी आत्म्याला दुःख होते असं समजून आपण कोणालाही दुःख न देणं, कोणालाही जातीवाचक श जातीवाचक त्याचा उच्चार न करणं, त्याला जातीवरून हीन न समजणं हे खरं कर्तव्य माणसाचं आहे असं श्रीकृष्ण महाराजानं गीतेमध्ये सांगितलं आहे. आणि आपण त्याप्रमाणे वर्तन केलं पाहिजे. कोणतेही जाती धर्म आणि धर्मामध्ये तर कोणताही माणूस कोणत्याही माणसानं धर्म निर्माण केले, काही लोक काही धर्म ईश्वर ईश्वरानं निर्माण केलेले आहेत आणि काही लोक काही धर्म जीवानं निर्माण केलेले आहेत. पण जीवानं म्हणजे साधू संतांनं, पण त्या देखील सा जीव त्या बी देखील धर्मामध्ये तत्त्वज्ञानामध्ये जाती जातीयतेला थारा नाही. सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रत्येक धर्म आपलासा करून घेतो, त्यामध्ये आपल्याला जाता येते. तुम्हाला जर ख्रिश्चन व्हायचं असलं तर बिलकुल होता येते तुम्हाला. तुम्हाला बौद्ध व्हायचं असलं तर ते बौद्ध धर्मीय लोक तुम्हाला समाविष्ट करून घेतात. तुम्हाला वारकरी व्हायचं असेल तरी वारकरीचे लोक तुम्हाला समाविष्ट करून घेतात. प्रत्येक कारण तर जातीमध्ये धर्मामध्ये जातीभेद नाही, आज तरी नाही, पहिला बी नव्हता आज बी नाही. परंतु आज हे जाती धर्माच्या बाहेर आपण गेलो आपण धर्माच्या बाहेर गेलो की आपण जातीवाद करायला सुरू करतो. आपण आपल्या घरी जातीवाद करतो, आपण आपल्या गल्लीत जातीवाद करतो, आपण आपली मुलगी देताना जातीवाद करतो, मुलगी करताना जातीवाद करतो. जातीतलीच मुलगी आपल्याला हवी असती, जातीतच मुलगी आपण देत असतो. पण हे जातीचं प्रमाण जे आहे हे आपल्या भारतातून त्याचं उच्चाटन झालं पाहिजे. तर ते उच्चाटन करण्यासाठी प्रत्येक संत महंतांनी म्हणजे प्रयत्न केलेले आहेत, परंतु तरीही त्यांच्या प्रयत्नाला तेवढं यश आलेलं नाही. परंतु आज आज मुलीची संख्या कमी झाली, मुलं मुलं झाले शंभर आणि मुली झाले पंच्याऐंशी. तर हे परमेश्वरानं परमेश्वरानं जी सिस्टीम आहे तर त्या सिस्टीमनुसार जर आता जर पाहिलं तर कोणी कोणाच्या मुली करायले म्हणजे परमेश्वराच्या मनात असलं तर ही जाती आता चार रोजात परमेश्वर नष्ट करू शकते. पण आता त्या ज्या मुली कमी पडल्यामुळं प्रत्ये बऱ्याच लोक ह्या जातीतले त्या जातीत त्या जातीतले आणि जातीची जी पकड होती ती नष्ट झाली. म्हणून आपण मायबाप आपण आपण जातीवाद न मानणं हे खरं ज्ञान आहे. म्हणून आपल्या ज्ञानयुक्त आचरण आपण समाजात केलं पाहिजे, ज्ञानयुक्त आचरण आपण धर्मात केलं पाहिजे, ज्ञानानं आपण आपल्या घरी राहिलं पाहिजे आणि ज्ञान घेऊन आणि जे जसं आहे ते तसं जाणणं ते ज्ञान आहे. जो जो खरं खराब असन त्याला खराब मानणं, जो खरा आहे त्याला खरं मानणं, तर हे ज्ञान आहे. त्यामुळे मायबाप कोणालाच उगीच ब्राह्मण म्हणू नका, कोणी क्षत्रिय नाही त्याला उगीचच क्षत्रिय म्हणू नका. आणि ह्या शब्दाचा श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेल्या ह्या तत्त्वज्ञानाचा अवहेलना करू नका. आणि आपण सगळं म्हणजे आपण ज्ञान घेऊन ज्ञानयुक्त आचरण करून आपण आपलं भलं करून घ्या आणि कोणालाही काही म्हणू नका. जे जसं आहे तसं जाणून घ्या आणि त्याप्रमाणे वागा, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.